एक संगमनेरकरांनी जे प्रेम विश्वास दिला होता दाखवला होता त्याची एक वर्षाची प्रतिपूर्ती म्हणून आज इथं आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोषाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलोय पण एक खरंच एक सामान्य कार्यकर्त्याला एवढी मोठी संधी या संगमनेरकर मायबाप जनतेने दिली त्यामुळे त्यांचे जे माझ्यावरती उपकार आहेत जी संधी मला दिली त्या संधीचं सो सोनं विकास कामाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये निश्चित संगमनेर असेल महाराष्ट्र असेल बघे मोठ्या प्रमाणात दारू गोळा पण उडवला गेला मात्र बाळासाहेब प्रश्न उपस्थित केला आहे की कोणती दारू उडवली नाही आता त्यांनी त्यांनी जे उडवलं त्यांच्याकडे आतापर्यंत तरुणांना व्यसनंदिन करण्याची फॅक्टरी होती त्या माध्यमातून त्यांच्या कॉलेजच्या जवळपास असेल तर त्यांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या येणारे ते सगळे लवकर येणार आहे कोणाचे हात किती फलत होते कोण किती त्यावेळेस धंद्यामध्ये गुठलेलं होतं कोणाचे कुठल्या लोकां जरा संबंध होते हे सगळं लवकरच येणार आहे त्यामुळं जा थोरातांनी आता जसं जनतेने नाकारल्यानंतर ना आपल्यामध्ये आत्मचिंतन करून आपण चाळीस वर्ष जर आमदार होतो मंत्री होतं आपल्याला जनतेने का नाकारलं याचं आत्मपरीक्षण करून आमच्यावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा स्वतःच्या अपयशाचे जे काही धनी होते स्वतःचा अपयश कशामुळे आलं याबाबत या विचार करावा मोठ्या प्रमाणात कायद्याने आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गुन्हेर मध्ये निर्माण झाला आहे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे झाले आहे काल परवा जे एम डी डी सापडलं त्यामागे सूत्रदान कोण होतं आणि आजच्या जल्लोषासाठी तर ते आणलं नव्हतं ना असा थेट सवाल त्यांनी तुम्हाला मी सांगतो ना तुम्हाला पराभवानंतर त्या माणसाला एक वर्षामध्ये एवढा विकास झाला या संगमनेर मध्ये जो मी करतोय जो आजपर्यंत यांचे ज्यांनी पाणी देणं शक्य नाही झालं त्यांनी फक्त निवडणूक आली का पाणी देतो सांगायचं पण मी घेऊन दाखवलं त्यामुळे यांच्याकडे बोलायला मुद्दा नसल्यामुळे कुठेतरी वेगळ्या पद्धतीने चर्चा करून बदनाम करण्याचा प्रयत्न माध्यमातून सुरू आहे आणि जे तुम्ही म्हणताय दोन दिवसापूर्वी एमडी झाल्या गेलं तर निश्चित पोलीस प्रशासनाकडून त्याच्या खोलवरती गेल्यानंतर जी काय मला थोडीफार माहिती ग्रामस्थांकडून मिळते शहरातील लोकांकडून मिळती तर त्याचे जेव्हा नावं बाहेर येतील तेव्हा बाळासाहेब थोरात तुम्ही तुमचं फक्त मीडिया समोर चेहरा येऊन जा आणि मीडियाला सांगा तर हे कोणाचे कार्यकर्ते होते आणि कोणाचे नातेक होते त्यामुळं फक्त खोटं बोल पण रेटुम बोल ही नीती वापरून तुम्ही पुढे जाऊ शकत नाही तरुणांनी सुद्धा तुम्हाला नाकारले कारण तुम्ही रोजगार देऊ शकले नाही हे आमचं काम तरुणाईला नासावणं नाही आमचं काम तरुणाईला प्रवाह आहे आणि ते मी करतोय आज बघितलं असेल तुम्ही तर माझ्या मागे तरुणांची हजारोनी लाखोनी संख्या तरुण आमच्या हो बरोबर येतात हे कुठंतरी त्यांना कटकतंय त्यामुळे ते कुठंतरी बदनामी करण्याचा प्रयत्न करून हा प्रयत्न यापूर्वी कारवायाच होत नव्हत्या यापूर्वी मटका चालक यांचे यापूर्वी सगळे चुकीचे धंदे करणारे लोक यांचे होते आणि पोलीस प्रशासनावरती प्रशा दबाव असल्यामुळं कारवाया होत नव्हत्या आणि माझ्या कार्यकाळामध्ये कारवाया होत आहे याबाबत सुद्धा त्यांनी बोललं पाहिजे कारवाई का झाली हुक्का पार्लर कोण चालवत होता संगमनेरात गेल्या कित्येक वर्षापासून तुमच्या गाडीमध्ये फिरणारे लोक आहेत हुक्का पार्लर चाला हुक्का चालवणारे कॉलेजच्या जवळ कुठं हुक्का चालत होता होतोय आमच्याकडे व्हिडिओ आमच्याकडे परंतु कुठल्याही व्यक्तीच चारित्र्य हनन करणं हा आमचा उद्देश नाही त्यामुळं मी आता सांगतोय बाळासाहेब माझा संयम माझी मजबुरी म्हणजे माझ तुम्ही समजू नका तुम्हाला घाबरलोय माझ्याकडे हरण्यासारखं कालही काहीच नव्हतं आजही काहीच नाही उद्या काहीच नाही संगमनेरकरांचा विकास हे ध्येय धरून मी पुढे निघालोय आणि या विकासामध्ये जर तुमच्याकडून सूचना आल्या तर ते त्याचं स्वागत करून पुढे जाऊ पण विनाकारण पराभव झाला म्हणून आदळ आपट करायची आणि त्या आदळ आपण वैफल्यातून फक्त संगमनेरला बदनाम करण्याचा जर प्रकार तुम्ही करणार असाल तर निश्चित ज्या पद्धतीने तुमची काँग्रेस हद्दपार सुद्धा या संगमनेर तालुक्यातून राजकीय क्षेत्रातून हद्दपार केल्याशिवाय संगमनेर कडची स्वाभिमानी जनता राहणार नाही संगमनेर मध्ये म्हटले जाते की सोबत सर्वजण धंदेवाले फिरतात आता आरोप होत आहे काय म्हणणार आहे मी सांगतोय ना पराभवामुळे व्यथित झालेले माणसं काय बोलायलाय माझ्यावरती ना माझ्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकता ना माझ्यावरती राजकारणात जे खालच्या पातळीवर हो जाऊन आरोप केले जातात ते माझ्यावर होत नाही जनतेच्या मनामध्ये जनतेच्या हृदयामध्ये माझं एक वेगळं स्थान निर्माण झाले आणि हे स्थान कुठेतरी डॅमेज करण्यासाठी चुकीच्या पद्धतीने एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो शंभर दोनशे तरुण तरुण म्हणताना कर्मचारी तुमचे माझ्या विरोधात रोज बसलेले आहेत खालच्या पातळीवरती पोस्ट करण्यासाठी माझ्या पत्नीच्या विरोधात खालच्या पातळीवरती पोस्ट केल्या गेलाय मी अजून माझी पायरी सोडली नाही मी अजूनपर्यंत थोरादांचं नाव घेताना सुद्धा मी माझी लोकप्रिती बोलत असतो मी अजून माझी सभ्यता धरून चाललोय कारण मला जनतेने विकासासाठी निवडून दिलंय तुम्ही जे अपयश चाळीस वर्षाचं तुमचं अपयश होतं त्या अपयशाला तुमच्या दहशतीला तुमच्या दादागिरीला कंटाळून लोकांनी मला निवडून दिलंय तो मला त्याची जाण आहे त्या विकासाचा अजेंडा घेऊन मी पुढे चाललोय मी बाकीच्या सारख्यांनी नाही नेट मी सांगल ना विजन एक म्हणजे दुर्गा ताई विजन दोन म्हणजे तांबे तिसरं काय तिसरं काय तुम्ही सांगता पुढच्या पन्नास वर्षाचा मला विकास करायचा आहे चाळीस का वर्ष काय केले मग चाळीस वर्ष काय केलं तुम्ही तुम्हाला पुढच्या पन्नास वर्ष आता जनतेनी घेतलाय निर्णय जनता येणाऱ्या कालावधीमध्ये नगरपालिकेचा जनतेला माहिती आहे नगरपालिका कोणाकडे गेल्यानंतर आपला विकास होऊ शकतो आज जर नगरपालिकेची चाळीस वर्षात हद्दवाढ झाली नाही नगरपालिकेच्या हद्दीतील नगर लोकांना शुद्ध पाणी तुम्ही देऊ शकले नाही त्या विषयावरती मी माझी स्वतःची पत्रकार परिषद घेणार आहे त्यावेळेस चांगल्या पद्धतीने आपल्याला संगमनेर शहराचं विकासाचं मॉडेल पण आमचं मॉडेल क्यू आर कोड वर प्रश्न समजून घेण्याचा नाही आमचं मॉडेल जनतेच्या दारात जाणं जनतेच्या घरात जाणं आणि त्यांचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्याचा आहे संगमनेर नगर परिषदेमध्ये आपण नगरसेवक दिलेले आहे काही नगरसेवक अहो आता तुम्ही पत्रकार आहे तुम्हाला कुठून आली यशोधून बनवून आली ती आता बोलण्यापेक्षा बनली राजकारणामध्ये प्रत्येकाला संधी मिळत असती नसती तुमच्या कामाच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून पुढे जावं लागतं भगतताईंना लढायचं होतं भगतताईंनी प्रस्ताव दिला होता आदरणीय वरिष्ठ नेत्यांनी जो निर्णय घेतला भारतीय जनता पार्टीचे निर्णय घेतले त्यांच्या पक्षांनी घेतलेला आहे मी शिवसेना पक्षाचे जे उमेदवार दिले त्यांचा निर्णय मी घेतलेला आहे त्यामुळे त्यांनी टीका माझ्यावर करण्यापेक्षा त्यांनी त्याचं आत्मचिंतन करायला पाहिजे तारे होत कारण वैशाली वैशाली सुद्धा बोलतात आणि कोणी तुम्हाला आली सूचना प्रेस नोट करून आली यशोदनच्या ईमेल वरून आली यशोदन कार्यातून पत्रकारांना फोन केले त्यामुळे संगमनेरकारांना ही माहिती निवडणूक आल्यानंतर जो नाराज होतो त्याची स्क्रिप्ट यशोदन वरून लिहिल्या जाते आणि ती पुढे पाठवल्या जाते त्यामुळे मी जास्त गांभीर्य सिरियस घेत नाही मी सांगितलं माझा अजेंडा विकासाचा आहे जनतेने मला विकासासाठी निवडून दिलं कालही मागच्या वर्षी मी आमदार नव्हतो आज आमदार आहे तरी मी जमिनीवर आहे मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे त्यामुळे कार्यकर्ताच्या भावना मी ओळखून काम करतो जो कार्यकर्ता पूर्ण वेळ पक्षासाठी देतो पूर्ण वेळ संघटनेसाठी देतो पूर्ण वेळ समाजसेवेसाठी देतो त्याबाबतच आमच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतला आणि त्यानुसार आम्ही पुढे चाललो पण जे सांगता आम्ही पक्षाचे एकनिष्ठ आहेत तर त्यांनी सुद्धा त्याचा विचार करायला पाहिजे आपण जर तुम्ही पक्षाचे एक निष्ठा आहे तर पक्षाचा जो आदेश येतो तो आदेश या हो पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी स्थिर संवाद मानला जातो त्यानुसार